आज अरुणराव तोनपुरे साहेब तुम्ही तुमच्या कारखान्याचं एक मिनिट एक मिनिट कारखान्याच्या संदर्भामध्ये कालच मी साखर आयुक्तांशी बोललेलो आहे त्याच्यात कारखान्यावर कर्जाचा भार प्रचंड झालेला आहे एनसीडीसी मध्ये प्रस्ताव तयार करावा लागणार आहे बाबासाहेब पाटील सहकार मंत्री त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे मीच अर्थमंत्री आहे अर्थमंत्री त्याला मान्यता देतात कॅबिनेट पुढं विषय जातो ह्या संदर्भामध्ये आपण आपली पण चूक आहे आपली काय चूक आहे सभासदांनी योग्य संचालक बोर्ड निवडून द्यायला पाहिजे होतं शिक्के मारायला किंवा बटणं दाबायला अजित पवार नव्हता आला एक मिनिट मी जे बोलतो ते खरं बोलत असतो त्याच्यामध्ये तुम्ही काही दुधखुळे नव्हता कुणाला निवडून द्यायचं कुणाला नाही ना तुम्ही कारखान्याचे मालक होता तुम्हाला कळायला नको होतं तुम्ही वेगवेगळ्या लोकांना निवडून दिलं काय काय माग तर ताब्यात घेतला परत बघितलं पण नाही अरे ज्याच जळतं त्याच त्यालाच कळतं त्याच्यामुळं तुम्ही लक्षात घ्या मला याच्यातलं खूप मोठा अभ्यास आहे मी वयाच्या चोवीसाव्या वर्षी साखर कारखान्याचा डायरेक्टर झालो माझ्या इथले सगळे कारखाने मी अतिशय उत्तम चालवतो मी आमच्या अरुण तनपुरे साहेबांना सांगितलेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये काही गोष्टी फार कडक कडक म्हणजे अतिशय कडक मी बघितलेलं आहे एक काळ असा होता मी लहान होतो त्यावेळेस वेगवेगळे लोक डायरेक्टर बोर्ड तुमचं फिरायचं त्यावेळेस एकवीस का चोवीसचं डायरेक्टर बोर्ड होतं पण तुमच्या कारखान्यामध्ये चोवीस डायरेक्टरना चोवीस गाड्या चोवीस ड्रायव्हर होते हे मी बघी डोळ्यांनी बघितलंय सगळेजण पेट्रोल डिझेल फुल करायचे देवदर्शन पाहुणे रावडे लग्न जुळवी सगळं काही त्या गाड्यांवर चालायचं म्हणजे आम्ही तर रिज एकदा काढला होता त्या पाच वर्षाचं गाड्यांचं पेट्रोल डिझेलचा खर्च ते सगळा गोळाबिरीज केली असती तर इथून गाडी चंद्रावर गेली असती चंद्रावर आली असती एवढं डिझेल पेट्रोल चाललं काय सांगायचं ह्याच्यात सा? तुम्ही मी तर काम करणारच आहे मी मदत करणारच आहे पण त्यामध्ये इतरांनी पण फार डोळ्यात तेल घालून ते करावं लागेल रे बाबांनो तुम्हाला पण लगेच अजित पवारने सांगितलं त्याचा छत्तीसच्या छत्तीस भाव आहे मग तुम्ही दिला पाहिजे ब्रह्मदेवाला तरी देऊ शकणार नाही त्यामध्ये घेतलेल्या कर्जाचे हप्ते काही ठिकाणी आम्ही तुम्हाला वन टाईम सेटलमेंट करून देऊ काही सवलत देऊ आम्ही आता सहकारी साखर कारखाना चांगवाला सहकारी साखर कारखान्यालाच द्यायचा असं ठरवलेलं आहे पूर्वी लोक खाजगी लोक घ्यायचे आणि कारखाने उभे करायचे कारण स्वर्गीय विलासराव देशमुखांनी एक निर्णय घेतला इथून पुढं महाराष्ट्राला सहकारी साखर कारखाने देण्याचं सा कारण नाही आता काढायचे असतील तर खाजगी कारखाने काढा आणि तेव्हापासून आता खाजगी कारखाने निघायला लागले गेल्या वर्षी दोनशे कारखाने चालू होते शंभर खाजगी आणि शंभर सहकारी होते सहकारी कारखाने वेगवेगळ्या वेग पद्धतीच्या पॉलिसीमुळं अडचणीत येत आहेत स्पर्धा लागलेली आहे काही काही जण वारीमाप कशाही पद्धतीनं उधळपट्टी करतात ह्या सगळ्या गोष्टी फार बारकाईनं आपल्याला करावं लागतील मी त्याच्याबद्दल तुमच्या नवनिर्वाचित संचालक बोर्डाशी बोली मी कालच ह्याच्याबद्दल साखर आयुक्ताशी बोललेलो मी मागाशी चुकून बोलता बोलता माझ्या बोलण्याच्या उगात ते राहून गेलं त्याच्यामुळे तुम्ही असं काही मला ताणू नका ज्या याला सगळं सांगितलं आणि हे सोडलं तसं सोडलं तसं नाही तो तुमचा जिवाळ्याचा तुमचा आर्थिक नाडी असणारा आर्थिक सुबत्ताशी जोडणारा हा प्रश्न आहे त्याच्यावर तुमच्या मुलाबाळांचे संस्कार लग्नकार्य शिक्षण हे सगळं अवलंबून आहे तुमची शेतीवाडी त्याच्यावर अवलंबून आहे आणि त्या संदर्भामध्ये पण कठोर मात्र निर्णय घ्यावे लागतील ज्या पद्धतीनं अरुण तनपुरे साहेबांच्या नेतृत्वाखाली कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरिंदिन चालवली आणि महाराष्ट्रात जर पहिल्या दहा चांगल्या चाललेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती कुठल्या आहेत तर त्याच्यात निश्चितपणे कृषी उत्पन्न बाजार समिती रावरीचा नंबर लागेल आता त्यांच्याच मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली आपल्याला त्या कारखान्याची पुढची वाटचाल करावी लागेल आणि जेवढी काही राज्य सरकारच्या वतीनं मला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विश्वासामध्ये घेऊन जे काही मदत करता येईल सहकार खाता माझ्याच राष्ट्रवादीकर असल्यामुळं तिथं तर मी मदत करीनच करीन ह्या पद्धतीनं आपण पुढं जाऊया आणि त्यामध्ये तुम्ही पण साथ द्या उद्याच्या जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं पण तुमच्या आशीर्वादाची तुमच्या पाठिंब्याची मला माझ्या सहकाऱ्यांना गरज आहे ते आशीर्वाद तो पाठिंबा तुम्ही मनापासून द्या तुमचा पुढचेही सगळे प्रश्न सोडवण्याच्या करता मी आणि माझे कार्यकर्ते माझे सहकारी हे निश्चितपणे तुमच्या बरोबर आहोत हे आपल्याला खात्री देतो हा शब्द देतो आणि कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरीच्या शेतकरी भवन आणि उपहार ग्रह याचं उद्घाटन झालं असं जाहीर करून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी